नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, भाग क्रमांक शहात्तर. पहिलं वाक्य बघूया. चाळीस लोक उपस्थित होते. चाळीस लोक उपस्थित होते. आता उपस्थित होते, होते म्हणजे भूतकाळ आहे हे तर क्लिअर झालं. आता चाळीस लोक आहेत, चाळीस लोक म्हणजे तिथे वॉज तर येणार नाही, कारण हे प्ल्युरल्स आहेत, एकापेक्षा जास्त आहेत लोक, म्हणून इथे वेअर आलेलं आहे. म्हणून forty people were present, forty people were present असं आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. तिने साधे कपडे घातले होते. तिने साधे कपडे घातले होते, हे पण भूतकाळाचंच आहे, म्हणून वाक्य कसं येणार? She was plainly dressed. She was plainly dressed. Plainly म्हणजे साधे, ड्रेस म्हणजे कपडे असं आहे. She was plainly dressed आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर तिसरं वाक्य. जर मी जर मी तू असतोस तर मी हे करणार नाही. जर मी तू असतोस तर मी हे करणार नाही, म्हणजे जर मी तुझ्या जागी असते किंवा तू असतोस तर मी ते करणार नव्हतो असं आहे वाक्य ते. I wouldn't do it if I were you. I wouldn't do it if I were you, म्हणजे तू असतो, जर मी तू असतोस तर मी हे करणार नव्हतो असं आहे ते. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा. आज सकाळी तुला उशीर का झाला? आज सकाळी तुला उशीर का झाला? प्रश्नचिन्ह आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. म्हणजे हा आता का झाला, कासाठी व्हाय यूज केलं जातं. आता झाला, झाला म्हणजे वेअर you आहे, म्हणून ऑब्व्हियसली आप इथे वेअर आलेला आहे. Why were you late this morning and questions mark आलेला आहे. Why were you late this morning and questions mark, कारण वेअर कशाला आलेला आहे, यू आहे, तू आहे म्हणून.
त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघू. त्यांनी तरुण असताना लग्न केले. त्यांनी तरुण असताना लग्न केले. वाक्य ना, They married when they were young. They married when they were young. म्हणजे ते तरुण होते त्यावेळी त्यांनी काय केलं? लग्न केलं. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघू. येथे अनेक सैनिक मारले गेले. येथे अनेक सैनिक मारले गेले. वाक्य ना, A lot of soldiers were killed here. A lot of soldiers were killed here. आता a lot of soldier, lot of soldier म्हणजे खूप होते सैनिक, बरोबर ना? त्याच्यामुळे इथे वेअर आलेलं आहे. मारले गेले म्हणजे किल्ड, किल्ड झालेले आहेत. मारणे म्हणजे किल्ड करणे आणि हिअर म्हणजे येथे, असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर सातवं वाक्य, सुदैवाने कोणताही प्रवासी जखमी झाला नाही. सुदैवाने कोणताही प्रवासी जखमी झाला नाही. वाक्य ना, Fortunately no passengers were injured. Fortunately no passengers were injured. Were आलं कारण झाला नाही, कारण झालेली घटना आहे, भूतकाळ आहे, म्हणून वेअर इंजुर्ड. आता पॅसेंजर्स खूप आहेत म्हणून वेअर यूज केलेला आहे. इंजुर्ड होणे म्हणजे काय? जखमी होणे असं. आणि फॉर्च्युनेटली मीन सुदैवाने. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मला तिथे पाहून ते सर्व आश्चर्यचकित झाले. मला तिथे पाहून ते सर्व आश्चर्यचकित झाले. वाक्य ना, They were all surprised to see me there. They were all surprised to see me there. म्हणजे तिथे पाहून सरप्राईज झाले. सरप्राईज होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे असं आहे ते. They were all surprised to see me there. There म्हणजे तिथे पाहून असं आहे. आणि भूतकाळ असल्यामुळे वेअर आहे, ते आहे म्हणून वेअर यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य बघू. त्यांचा प्रस्ताव बैठकीत मंजूर करण्यात आला. त्याचा प्रस्ताव बैठकीत मंजूर करण्यात आला. वाक्य, त्याचा प्रस्ताव म्हणजे his proposal. Proposal म्हणजे प्रस्ताव, लक्षात घ्या, प्रपोजल म्हणजे प्रस्ताव. His proposal were adopted at the meeting. His proposal were adopted at the meeting. Adopted करणे म्हणजे स्वीकारणे, मंजूर करणे. शब्द लक्षात घ्या. ॲडॉप्टेड एक आहे दत्तक घेणे म्हणून, ते तुमच्या तुम्हाला माहिती असेल, पण ॲडॉप्टेड अशा अर्थाने पण इथे यूज केलं जातं हे तुम्हाला माहिती नसेल. म्हणजे काही जे शब्द असतात ते डायरेक्टली प्रभाव टाकतात, इम्प्रेशन वर्ड्स असतात त्यांना म्हणतात, इम्प्रेशन वर्ड्स म्हटलं जातं. त्यापैकी ॲडॉप्टेड पण इम्प्रेशन वर्ड्स आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही असं बोलणार त्यावेळी जरा इम्प्रेशन जास्त पडणार की वजन, ॲडॉप्टेडचं वजन पण जरा जास्त आहे. त्याच्यामुळे काही शब्द असतात ते खूप स्ट्रॉंगली हे करतात, फिलिंग्स देतात स्ट्रॉंगली, ते मनाला भिडतात. त्याच प्रमाणे इथे ॲडॉप्टेड यूज केलेला आहे. His proposal were adopted at the meeting. त्याच्यानंतर दहावं वाक्य, ती त्याला तो अगदी लहान असल्यापासून ओळखते. तो त्याला ती त्याला तो अगदी लहान असल्यापासून ओळखते. वाक्य येणार, She has known him since he was very young. She has known him since he was very young. म्हणजे नोन, नोन म्हणजे ओळखते. सिन्स केव्हापासून? तर तो लहान असल्यापासून, म्हणजे he was very young म्हणजे अगदी लहान होता तेव्हापासून ती ओळखते, म्हणून असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, बाहेर काही लोक वाट पाहत उभे होते. बाहेर काही लोक वाट पाहत उभे होते. आता a bunch of people were standing outside waiting. A bunch of people were standing outside waiting. इथे लक्षात घ्या, काही जे शब्द असतात ते प्रभाव टाकण्यासाठी त्यामध्ये इन्क्ल्यूड केले जातात वाक्यामध्ये. आता इथे लक्षात घ्या, काही पीपल, काही पीपल म्हणून इथे अ बंच ऑफ पीपल लिहिलेलं आहे. Bunch of people, bunch of people म्हणजे पीपलचा गुच्छ, जसा बंच ऑफ फ्लावर्स असतो. फ्लावर्स म्हणजे जे फुलांचा गुच्छ असतो त्याला बंच ऑफ फ्लावर्स म्हटलं जातं. तसंच इथे अ बंच ऑफ पीपल लिहिलेलं आहे. कशाला? तर थोडं इम्प्रेशन आणि जरा हेवी वाक्य वाटावं म्हणून. तसंच दिलेलं आहे बघा, a bunch of people were. आता बंच ऑफ पीपल असल्यामुळे वॉज तर येणार नाही, वेअर येणार, म्हणून इथे वेअर यूज केलेलं आहे. A bunch of people were standing outside waiting. Standing outside म्हणजे उभे आहेत, आउटसाईड म्हणजे बाहेर, म्हणजे बाहेर वाट पाहत उभे आहेत असं वाक्य आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा, जर तुम्ही लॉटरी जिंकली तर तुम्ही त्या पैशाने काय खरेदी कराल? जर तुम्ही लॉटरी लॉटरी जिंकली तर तुम्ही त्या पैशाने काय खरेदी कराल? क्वेश्चन्स मार्क आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. वाक्य येणार, If you were to win the lottery, if you were to win the lottery, what would you buy with the money? What would you buy with the money and questions mark आले. जर तुम्ही लॉटरी जिंकली तर तुम्ही त्या पैशाने काय खरेदी कराल असं आहे. If you were to win the lottery म्हणजे तुम्ही जिंकली तर तुम्ही त्या पैशाने काय खरेदी कला कराल, म्हणजे would you buy, would you buy म्हणजे काय खरेदी करणार आहात असं आहे ते. मनी आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर तेरा, तेरावं वाक्य, पार्टीनंतर मुले इतकी उत्साही होती की त्यांना झोप येत नव्हती. पार्टीनंतर मुले इतकी उत्साही होती की त्यांना झोप येत नव्हती. वाक्य येणार, The children were so excited, the children were so excited after the party they couldn't sleep. The children were so excited म्हणजे काय झालं, ती मुले पार्टीनंतर मुले इतकी उत्साही होती असं आहे ते. म्हणजे the children were so excited after नंतर नंतर the party way They couldn't sleep party they couldn't sleep म्हणजे ते पार्टीनंतर ते झोपलीच नाहीत असं. त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघा. झोपली नाही, कुडंट आलं आहे कारण झोपू शकली नाही असं अर्थ होतो, त्याच्यामुळे कुडंट यूज झालेला आहे. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, तुमचे पालक तुमच्यासोबत पुरेसा वेळ घालवतात असे तुम्हाला वाटते का? तुमचे पालक तुमच्यासोबत पुरेसा वेळ घालवतात असे तुम्हाला वाटते का? Questions mark. आता वाटते का म्हणून do you think येणार. Do you think your parents spend enough time with you? Do you think your parents spend enough time with you and questions mark. इथे इनफ टाईम, इनफ टाईम म्हणजे पुरेसा वेळ म्हणून इनफ टाईम आलेला आहे आणि ॲट the लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे because of this is interrogative sentence. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य बघू. मी तिचे घर पाहिले. मी तिचे घर पाहिले. वाक्य ना I saw her home. I saw her home. Saw म्हणजे पाहिले, सी सी म्हणजे पाहणे, पाहणेचा भूतकाळ आलेला आहे कारण पाहिले भूतकाळ आहे म्हणून सॉ केलेला आहे. I saw her, I saw her home. त्याच्यानंतर सोळावं वाक्य बघा. तो तिचा मित्र आहे. तो तिचा मित्र आहे. वाक्य ना he is her friend. He is her friend म्हणजे तो तिचा मित्र आहे असं आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, तिला काय खात होतं का सॉरी तिला काय खात आहे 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 तिला काय खात आहे म्हणजे मनोमनी त्याला तिला काय खात आहे असं आहे. वाक्य ना what's eating her. What's eating her. ते खाण्याचं नाही आहे, ते लक्षात घ्या, खाण्याचं नाही आहे, खात आहे म्हणजे मनोमनी काय तिला त्रास होत आहे, तिला काय विचार कुठला विचार खात आहे असं आहे ते, नाही तर खाण्याचं म्हणाल. व्हॉट्स इटिंग हर हे लक्षात घ्या आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, तिने तिचे बूट घातले. तिने तिचे बूट घातले म्हणजे लेस बांधून ते बूट घातले. वाक्य ना she laced her shoes. She laced her shoes. आता घातले म्हणजे लेस करून ते बांधले असं आहे ते. शूज म्हणजे बूट. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं बघा, तिने आवाज उठवला. तिने आवाज उठवला, उठवलेला आहे, भूतकाळ झालं म्हणून तिने, तिनेसाठी शी आलेला आहे. त्याच्यानंतर रेज्ड, रेज्ड म्हणजे उठवणे, आवाज जोराने उठवणे, त्याच्यासाठी raised her voice, raised her voice म्हणजे आवाज उठवला म्हणजे जोराने बोलले, म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवला असं पण असतं, म्हणजे तिने आवाज उठवला, शी रेज्ड हर व्हॉइस. त्याच्यानंतर विसावं वाक्य, तिला एकटे सोडूया. तिला एकटे सोडूया. लक्षात घ्या, सोडूया, खाऊया, जाऊया, नाचूया, हे सगळं लेट्समध्ये येतं म्हणून लेट्स आलेलं आहे. लक्षात घ्या. Let's leave her alone. Let's leave her alone. Leave म्हणजे सोडूया, हर अलोन, हर अलोन म्हणजे तिला एकटं, म्हणजे let's leave her alone. त्यानंतर नेक्स्ट एकविसावं वाक्य, तिने मला तिची खोली दाखवली. तिने मला तिची खोली दाखवली. वाक्य येणार She showed me her room. She showed me her room. Show, showed म्हणजे एस एच ओ डब्ल्यू आहे. शो म्हणजे दाखवणे. आता शोड म्हणजे दाखवली, भूतकाळ आहे म्हणून त्याला ईडी लागलेला आहे. क्रियापदाचं दुसरं रूप झालेलं आहे. वाक्य बघा, She showed me her room and full stop. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, मला तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. मला तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. वाक्य येणार I saw tears in her eyes. I saw tears in her eyes. Saw म्हणजे दिसले, टियर्स म्हणजे अश्रू, तिच्या डोळ्यात म्हणून हर आईज आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं वाक्य, तो तिच्या प्रेमात पडला. तो तिच्या प्रेमात पडला पडला. वाक्य येणार He fell in love with her. He fell fell in love with her म्हणजे तिच्या प्रेमात तो पडला. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, मी तिला एकदा फोन केला. मी तिला एकदा फोन केला. वाक्य येणार I telephoned her at once. I telephoned her at once. इथे लक्षात घ्या, तुम्ही म्हणणार फोन केला, फोन केला हे भूतकाळ, हे भूतकाळ आहे. भूतकाळ आहे तर त्याला ईडी कुठे वापरलेला आहे, म्हणजे त्याचं व्हर्ब कुठे आहे, तर लक्षात घ्या टेलिफोन हे व्हर्ब पण आहे म्हणून टेलिफोनला ईडी लावलेला आहे, व्ही टू केलेला आहे. बघा, I telephoned her at once. Telephone E D लावलेला आहे त्याला, म्हणजे तो ऑलरेडी भूतकाळ झाला, त्याला अजून करायला नको, म्हणून I telephoned her at once. At once म्हणजे एकदा असं आहे, त्याच्यामुळे असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, तिने डोळे मिटून घेतले किंवा तिने डोळे मिटून ठेवले असं होतं. वाक्य ना She kept her eyes closed. She kept her eyes closed म्हणजे तिने डोळे मिटून घेतले, डोळे बंद केले. अशा प्रकारे केप्ट आलेलं आहे कारण भूतकाळ आहे म्हणून. अशा प्रकारे ही महत्त्वाची वाक्य आहेत. व्य व्यवस्थित लक्ष देऊन करा कारण खूप महत्त्वाची आहे. पास्ट टेन्सची असली तरी पण सांगताना आपल्याला पास्ट टेन्स पण खूप यूज होतं. लक्षात घ्या, past tense, present tense, future tense सगळ्याला तेवढंच महत्त्व आहे. आता पास्ट टेन्स घडून गेलेला आहे म्हणून ती वाक्य इम्पॉर्टन्स नाही असं समजू नका, कारण पास्ट टेन्समध्ये पण आपल्याला सांगावं लागतं, बोलावं लागतं, काय केलं, कसं केलं हे सगळं सांगावं लागतं. त्याच्यामुळे पास्ट टेन्स पण तेवढीच इम्पॉर्टन्स आहे जेवढी फ्युचर आणि प्रेझेंट टेन्सची आहेत.
त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा, इग्नोर करू नका. कारण इग्नोर जर कराल तर तुम्हाला येणार नाही. हे पहिल्यांदा सांगतो की इग्नोर कराल तर तुम्हाला येणार नाही, तुमच्या लक्षात काहीही येणार नाही. मग तसं जर करायचं असेल, इग्नोर करायचं असेल तर तुम्ही ते न केलेलंच बरं. हेच तुम्हाला डाय सांगतो मी तुम्हाला. कशाला तुम्हाला राग येईल, पण खरं आहे ते. कारण इग्नोर करत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, काही व्हॅल्यू होत नाही त्यामध्ये. कारण तुम्हाला जर सिरियसली तुम्ही असाल तर तुम्ही करणारच आहात, त्याबद्दल नो डाऊट्स, डाऊट्स नाही आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन करा, एवढंच माझं म्हणणं आहे, माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्या, जे तुम्हाला अजून इम्प्रूव्ह होण्यात, इंग्रजी इम्प्रूव्ह होण्यास मदत करतील. पहिलं आहे फेसबुक पेज. फेसबुक पेज कुठलं आहे? इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील, स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ, आणि लिंक्ड इन अकाउंट पेज पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. प्रयत्न करत राहा, तुम्हाला इंग्रजी नक्की येईल, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.